और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प चार मधील महादेवनगर येथे विठाई प्रतिष्ठानतर्फे शालेय विद्यार्थ्यांसाठी एक सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत दोनशे पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांना मोफत वह्या, पेन आणि कंपास पाऊच यांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाचे विद्यार्थ्यांसह पालकांनीही उत्स्फूर्त स्वागत केलं. स्थानिक नागरिकांनी विठाई प्रतिष्ठानच्या उपक्रमाचं कौतुक केलंय. संस्थेच्या वतीने शालेय साहित्याचं वाटप करून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यात आलं. या उपक्रमावेळी संस्थापक अध्यक्ष प्रदीप दिलीप गरड, प्रवक्ता महेश निंबाळकर, अशोक गरड, संदीप गरड, दशरथ गायकवाड, जितू शिरसाट, श्रीकांत देशमुख, सोनू पवार, अविनाश यादव, तानाजी मंडलिक आणि प्रदीप गायकवाड यांची उपस्थिती होती.
विठाई प्रतिष्ठानकडनं आता गेल्या वर्षभरामध्ये विविध कार्यक्रम राबवतोय. आरोग्य असेल, रक्तदान असेल, विद्यार्थ्यांचा आता आम्ही सत्कार केला दहावी बारावी पासचा. पण आता एक ध्येय काय करायचं विठाई प्रतिष्ठानचं ते आम्ही ठरवलं आहे. आमचं मेन उद्दिष्ट शिक्षणासाठी काही कोणासाठी करता येईल का, त्यातल्या त्यात मराठी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही जास्त करण्याचं लक्ष केलं आहे. त्यामुळे यंदा त्यांना छोटीशी मदत म्हणून आम्ही एक कंपास पेटी, थोडेसे वह्या, पुस्तकं आणि एक पेन असं एक सेट तयार करून त्यांना द्यायचं ठरवलं आहे. आत्तापर्यंत आमच्याकडे अडीचशेच्या पुढे नोंदणी झाली आहे, अजूनही नोंदणी सुरू आहे. आमचं टार्गेट आहे की पाचशेपर्यंत लोकांना प-, मुलांना आम्ही मदत करू.
अं, सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. अं, उल्हासनगरमध्ये चार नंबर येथे आपली विठाई प्रतिष्ठान या नावाची संस्था म्हणून गेल्या वर्षभरात आम्ही जे कार्यक्रम राबवतोय, सामाजिक कार्यक्रम, लोकांना जनसेवा, हा जो उद्दिष्ट आमच्या विठाई प्रतिष्ठानचा मेन उद्दिष्ट आहे, तो उद्दिष्ट आम्ही प्रत्यक्ष करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. मराठी मुलांनाच का हा तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्याचं एक कारण सांगतो तुम्हाला. शिक्षण हा दिवसेंदिवस बाजार होत चाललाय. मराठी शाळेला कल कमी आणि इंग्लिश मिडियमला जास्त कल, पण मराठी मुलांना मराठी शाळेत जास्त कल मिळावा, शिक्षण घेण्यासाठी जास्त अं, एक अं, प्रोत्साहन मिळावं म्हणून एक आमच्या विठाई प्रतिष्ठानतर्फे मराठी मुलांना, मराठी शाळेत शिकणाऱ्या मुलांना ज्या गरजू वस्तू आहेत, फॉर एक्झाम्पल चार पाच वह्या, एक कंपास पेटी, एक छानसं पेन आणि एक शाळेची बॅग, या छोट्या स्वरूपात आमच्या विठाई प्रतिष्ठानच्या माध्यम- माध्यमातून आज आम्ही हे वाटप केलेलं आहे.
त्याचं कारण की मुलांना या छोट्याशा वस्तूतून शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळेल व मुलांचं जास्त मराठी शाळेत शिकण्याचा कल वाढेल, हा आमचा छोटासा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नात आम्ही प्रामाणिक उतरतोय असं आम्हाला दिसतंय. आतापर्यंत अडीचशे मुलांना वाटप झालंय आणि नोंदणी चालू आहे मुलांची. आमचं टार्गेट पाचशे मुलांचं आहे, जर वाढले तर आणि आम्ही वाढू. धन्यवाद.
माझं नाव अंकिता मारुती जगताप आहे. मी आत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचं नाव यशवंत विद्यालय. आमच्या शाळेसाठी, आमच्या शिक्षणासाठी थोडीशी मदत म्हणून विठाई प्रतिष्ठानने आम्हाला वही, पाऊच व पेन देण दिले आहे. त्याबद्दल आम्ही विठाई प्रतिष्ठानचे आभार मानतो. धन्यवाद.
माझे नाव स्नेहल एकनाथ घुले. मी आता दहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव उल्हास विद्यालय. आमच्या शिक्षणासाठी थोडीशी छोटीशी मदत म्हणून विठाई प्रतिष्ठानचे आमचे अध्यक्ष बबलू मामा यांनी आम्हाला छोटीशी भेट म्हणून पुस पुस वह्या, पाऊच व पेन दिले आहे. यासाठी त्यांचे आम्ही धन्यवाद.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.